मोहिते पाटलाच्या गुलामीच्या असणारा साखळदंड जो आहे तो तोडण्याचं काम आज माळशिरस तालुक्याच्या जनतेने केलंय. गोपीशेठ, आम्ही अशा परिस्थितीमध्ये सदाभाऊ निवडणूक लढलो ज्यावेळेस आमच्याकडे कुणी पुढारी नव्हते. या ठिकाणी गावागावातील कार्यकर्ते हे पूर्ण ताकदीने लढले. जे आम्हाला म्हणायचे यांना 5000 मतं पडणार नाही, त्यांना आम्ही गुडघ्यावर आणायचं काम केलं. या ठिकाणी मोहिते पाटलाच्या गुंडांनी गोपीशेठ या सभेला लोकांनी येऊ नये म्हणून या गावाला येणाऱ्या सगळ्या रस्त्याला कारखान्याचे चिटबॉय उभा केले. कोण कोण सभेला जात आहे, परंतु या मोहिते पाटलाच्या गुलामीच्या असणारा साखळदंड जो आहे तो तोडण्याचं काम आज माळशिरस तालुक्याच्या जनतेने केलंय. गोपीशेठ, आम्ही अशा परिस्थितीमध्ये सदाभाऊ निवडणूक लढलो ज्यावेळेस आमच्याकडे कुणी पुढारी नव्हते. या ठिकाणी गावागावातील कार्यकर्ते हे पूर्ण ताकदीने लढले. छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेऊन जे आम्हाला म्हणायचे यांना 5000 मतं पडणार नाही, त्यांना आम्ही गुडघ्यावर आणायचं काम केलं ह्या बहादर कार्यकर्त्याच्या जोरावरती. गोपीशेठ, आपली एक बहीण या ठिकाणी सोनाली शिरतोडे, संतोष शिरतोडे याला आदल्या दिवशी मोहिते पाटलाच्या गुंडांनी शिव्या दिल्या, जीवे मारण्याची धमकी दिली. पठ्ठ्याने आपल्या धर्मपत्नीला बूथवरती उभा केलं आणि त्या ठिकाणी बूथ सांभाळायचं काम आपल्या बहिणीने केलं. मी गोपीशेठ आणि सदाभाऊंना या ठिकाणी विनंती करतो, ज्या बहिणीने त्या ठिकाणी जशी झाशीची राणी तलवार घेऊन लढत होती तशी आपली बहीण त्या बूथवर होती. त्या बहिणीचा सत्कार, सोनाली शिरतोडेचा सत्कार साडी चोळी देऊन आपण करावं हे आपल्याला विनंती करतो. संतोषराव या पुढं, ते हार घालतील. हार घाला, हार घाला. संतोषराव इथं थांबा तुम्ही. हा, आणि साडी चोळी द्या यांना, घाला हार. हा हा, हात लावा त्या साडीला, हात लावा. बसा बसा ताई बसा, साडी ठेवा. हा, ते ठेवा त्यांच्याकडे द्या. आज महाराष्ट्राचे दोन वाघ या माळशिरस तालुक्यामध्ये आलेत. सगळ्यांनी हात वर करा, मुठ्ठी घट्ट आवळा, मुठ्ठी घट्ट आवळा. मी भारत माता की म्हणलं, जय म्हणलं की मुठ्ठी सोडायची. भारत माता की फोटो काढा मीडियावाले, बघा.
जय.
भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
आज या सभेनिमित्त उपस्थित सर्व गावातील, या मारकडवाडी गावातील सर्व माता भगिनी, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व युवक कार्यकर्ते, आता मी सगळ्यात पहिल्यांदा मारकडवाडी गावातील ज्या ज्या महिला, या गावातील जे मतदार आहेत त्यांना विनंती करतो, आपल्या हातातला आधार कार्ड दाखवा. आधार कार्ड ज्यांनी ज्यांनी आणलंय हे सगळे मारकडवाडीचे लोक आहेत, पुढचे पण पुरुष पण आधार कार्ड इकडं पण आहेत. हा, त्याच्यामुळं आम्ही काय या ठिकाणी खोटं सांगत नाही, आम्ही मारकडवाडीच्या जनतेने मतदान केलंय. त्यामुळं आपल्या सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद देतो. गोपीशेठ हा तालुका असा आहे, या तालुक्यामधली जनता ही काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहते, हे 2024च्या विधानसभेने दाखवून दिलं.